आज आपण आलेलो आहो नेवासा बुद्रुक येथे म्हाळसा देवीच्या मंदिरात. म्हाळसा देवीचं मंदिर म्हणजेच म्हाळसा देवीचं माहेर हे नेवासा बुद्रुक येथे आहे, म्हणजेच खंडेरायाची सासूरवाडी. येथे असं मानलं जाते की चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेराय मुक्कामास येतात, त्यामुळे या दिवशी ह्या नेवासा इथे मस्त अशी यात्रा भरली जाते. आणि हे मंदिर खूप सुंदर आहे. हे नवीन मंदिर म्हाळसा देवीचं बांधलेलं आहे. इथे ह्या म्हाळसादेवी आणि खंडेरायाची मूर्ती आहे. तसेच इथे हळद हळदीचा खूप मान आहे, जसं जेजुरीला असतो तसाच.
येळकोट येळकोट जय मल्हार.
आणि इथे एक सच्चिदानंद बाबा ज्यांनी हे मंदिर स्थापन केलं त्यांचीही मूर्ती आहे. सुंदर असं नदी किनाऱ्या काठचं हे मंदिर पाहायला नक्कीच या नेवासा इथे. या इथला परिसर खूपच आनंदित आहे. हे नवीन मंदिर म्हाळसा देवीचं आणि ह्या आधी जे होतं ते एक जुनं मंदिर पण आहे. तिथे म्हाळसादेवी, बानू आणि खंडेराय ह्या तिघांचीही मूर्ती आहे. ही जुनी मूर्ती आहे. हिला पाहून पण खूप प्रसन्न होते. हा आणि हा त्यांचा इतिहास. इथे नक्की भेट द्या. खूप सुंदर असे ठिकाण.